पाखरं उडून गेली आणि घरटं रिकामं झालं. कधीतरी सणावाराला घर गजबजून जाईल, तो चिवचिवाट पुन्हा कानावर पडेल याची प्रतीक्षा आहे. सांज वेळेला चिमणी पाखरं पुन्हा एकदा घरट्याकडे परत येतील म्हणून वाटेकडे डोळे लावून बसलेले वयाची 70 पार केलेले दोन भाबडे जीव गेली 10 वर्ष या घनदाट जंगलात वन्य प्राण्यांच्या सावटाखाली कसे एकमेकाला आधार देत उतार वयातील आयुष्य जगत आहेत.
त्याची भीती असते, प्रत्येकाला जीवन रे, ह्याला भीती जीवनला असते, तर काय विलाज नाही. असलं तर काय नेणार आहे आमच्याकडं, फक्त अंगावरचे कपडे निघून जाईल.
अहो पण ते कसं, ते काय मिळावं म्हणून त्यांनी मारू बिरू नाही मिळवलं.
हा हे ठीक आहे. बरं मारून टाकलं तरी बेमुदत. आमचं पूर्वीचं खाणं म्हणजे कसं बिनखताचं खाणं, आता सर्व डुप्लिकेट खाणं झालेले, सर्व खतावरचे, खताशिवाय पर्यायच नाही. पूर्वी खत नव्हतं, नाचणीवर हे ह्याला कस होता तेव्हा काम केलेले.
धरण बांधायला
हा मग पलीकडं कटापमध्ये काही थोडं कामाला होतो मी.
काय काम केलं बघ, म्हणजे तुमचा हात लागला धरणाला.
हो.
किती रोज मिळायचा?
का तो रोज काय हो.
हे पानशेत आणि वरसगाव धरणामध्ये बांधकाम करण्यामध्ये यांचा हातभार लागलेला आहे. कुठं ना कुठं तरी यांचे श्रम तिथं कामाला आलेले आहेत, त्यांनी घाम गाळलेला आहे. पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की त्या धरणामध्ये असलेलं पाणी यांना 2 थेंब पण मिळत नाही. ते म्हणतात ना, धरण उशाशी आणि कोरड घशाशी, असं झालंय यांचं. इथे काय काय भाजीपाला केलाय तुम्ही?
भाजीपाला काही नाही, हे हे एवढाच आहे भाजीपाला, बाकी काही नाही.
ते याल काय याच्यात खाली?
ते
काय नाही, ते साखर आहे.
साखराबाई.
हा.
<laughs> चांगलं गोड नाव आहे की मग. <laughs> नावातच साखर आहे. <laughs> मंडळी नमस्कार. झाडावरून खाली पडलेल्या पानाचाही आवाज ऐकू यावा एवढी भयान शांतता. कुणाला जर आवाज दिला तर आपलाच प्रतिध्वनी ऐकू यावा एवढं निर्जन ठिकाण. आकाशात उडणाऱ्या पक्षालाही प्रश्न पडावा की एवढ्या घनदाट जंगलात एखादं घर कसं काय लपलंय. डोंगराच्या उंच कड्यावर ज्या ठिकाणी रस्ता, लाईट किंवा पाणी या गोष्टींचा साधा विचारही येत नाही, अशा निर्मनुष्य ठिकाणी श्री धोंडीबा झिमा मरगळे बाबा आणि आपल्या नावाप्रमाणेच गोड असणाऱ्या सौ साखराबाई आजी आपल्या मातीशी नाळ जोडून केवळ जित्राबांसाठी म्हणजेच आपल्या जनावरांसाठी एका जीवाने राहत आहेत.
पुणे शहराची तहान भागवणाऱ्या पानशेत आणि वरसगाव धरणाच्या बांधकामात या बाबांनी आपला घाम गाळला आहे. आजचा हा आनंदी प्रवास या दोन गोड आणि भाबड्या जीवांच्या सोबत आपण करणार आहोत. पुण्यापासून सुरू झालेला प्रवास शहराच्या पश्चिमेकडे असलेल्या निळकंठेश्वर डोंगर रांगेच्या पायथ्याशी येऊन थांबला. पुढची तासभराची चढाई शारीरिक क्षमतेचा कस लावणारी होती. ठराविक वेळाने थांबत थांबत डोंगराच्या माथ्यावर येऊन पोचलो. वरसगाव आणि पानशेत धरणाच्या बरोबर बाजूला एक डोंगर आहे आणि त्या डोंगराच्या टोकावर ह्या आजीबाईंचं घर आहे. असा प्रश्न पडतो की हे लोक एवढ्या लांब राहतात का आणि त्यांचं या मातीशी काय नातं आहे, त्यांची काय नाळ जोडलेली आहे. हे बघ, रस्ताही नाही नीट, पायवाट पण नाही. कुठे आहे बाळा
बांबू दिसतात ना
ते? अरे बापरे मंडळी, तेव्हा का तिथं ते बांबू आहेत ना, त्या बांबूत त्यांचं घर लपलेलं आहे. बरंच लांब आहे की रे बा. सोबतीला एक वाटाड्या घेतला आणि पुढचा प्रवासाला सुरुवात केली. आम्हाला वाट दाखवणारा हा वाटसरू केवळ 12 वर्षाचा अंकुश मरगळे आणि तो देखील सायकलवर. हो, चक्क ह्या डोंगराच्या माथ्यावरती सायकल कशी आणली हे मला न उलगडणारं कोडं होतं. या आजीचं घर दाखवायला हा छोटा अंकुश आपल्याबरोबर आलेला आहे आणि हाईट म्हणजे त्याने एवढ्या डोंगरावर सायकल आणलेली आहे आणि त्याने ती सायकल खालून एकट्याने वरती आणली आहे डोंगरावर ढकलत ढकलत. अंकुश थांब, गेला अंकुश पुढे तिकडं, त्याला बरोबर माहिती आहे. सायकल घेऊन आला एवढ्या रानात माणूस, असला हुशार आहे. त्याला हुशार म्हणण्यापेक्षा आहे ना डेअरिंग बाज म्हणलं पाहिजे. सायकल पंक्चर होईन, हवा जाईन, काही भीती नाही. सायकल तर पंक्चर झाली तरी त्या हवा भरायला पण चान्स नाही, तरी पण तो गेलाय सायकल घेऊन. अरे बापरे बापरे, जवळजवळ म्हणता म्हणता भरपूर लांब आहे की रे. हो का, त्या इथं या बेटामध्ये त्यांचं घर लपलंय. कुत्र्यांचा आवाज येतोय म्हणजे पुढं घर असणार आहे. अंकुश अरे थांब की मला येऊ दे, लेका सायकलवर पळत लांब, मला चालत यायची या, तुला सायकल आहे का? इथं बहुतेक आहे ना जुनं वाडे आहेत, ह्या वाड्याच्या खूण आहेत. आता लोक शहरात पळाले आणि हे वाडे असे ओस पडले, कोण नाही वाडे काय बघायला. जी काय जुनी माणसं आहेत ना, ज्यांनी 70 पार केली, 80 पार केली, ती लोकं फक्त इथे आहेत, बाकी इथं कोणी नाही. आणि त्यांचं पण का तर ह्या मातीत जीव गुंतलाय आणि आता उतारवयात त्यांना शहरात राहणं जमत नाही, केवळ त्या कारणामुळे ही लोकं इथे आहेत. बाकी असं त्यांचं काय इथं उत्पन्न आहे, त्यांना काय चार पैसे मिळतात काही नाही. चार गुरं सांभाळायची आणि काय असेल आपला कुठं नाचणी वरई त्यांचा उद्योग करायचा. तुझ्याकडे सायकल आहे, मागे बसू का तुझ्यावर? मागे बसू का? का रे, मग आपण लवकर पोचू ना. आला का? बरोबर, ठीक आहे. बाद कुत्र्याचा आवाज घे आणि त्यांना सांग तसं, आता अंगावर येईन ते. काय झालं? चला. अरे बापरे, इथं माणसाला चालता ना व्यवस्थित, आणि सायकल आणली आहे बाबा, तुलाही मानलं पाहिजे. कुठं रे मला इथं घर आहे म्हणून? कुठं? त्या बेटामध्ये का? आपण कल्पनाही करू शकत नाही की एवढ्या घनदाट जंगलात एखादं घर असू शकतं. घाबरत घाबरत पुढं चाललो होतो. दोन्ही बाजूला उभी असलेली बांबूची बेटं जणू काही वाकून नमस्कार करीत आमचं स्वागत करीत आहेत असं वाटलं. आयुष्याच्या मावळतीकडे झुकलेल्या दोन जीवांची या निर्जन ठिकाणी राहून आपल्या मातीशी नाळ जोडून कशा पद्धतीने एक एक दिवस ढकलत आहेत. दोघांनीही अगदी हसतमुखानं स्वागत केलं आणि गप्पा गोष्टी सुरू झाल्या. मला एक कळत नाही, इकडंही काय घर नाही, इकडंही माणूस नाही, मग इकडं यायचं कारण काय?
काय नाही काय. हे आपली पूर्वीची लोक इथं राहत होती पूर्वी काळ, त्याच्यामुळं इथं आम्ही
हां
जनावर आहे तर तेवढे तेवढे करते.
हां,
तेवढी झाडलोट, बाकी काय नाही.
हा हा,
स्वयंपाक पाणी.
हां, स्वयंपाक पाणी झाडलोट.
दोन माणसांना स्वयंपाक पाणी.
रस्त्याने आणि लाईटीचा तर लय प्रश्न, तो मुख्य लय प्रश्न.
रस्ता असता तर कसं तरी गाडी बोलून कोणाची काही बी करून जाता येता येता येतं, तो रस्ताच नाही. तर आम्हाला तिथून खाली त्या वस्तीवर इथं याची सोय कुठलीच नाही,
आता तुमचं कसं झालं, तुमचं चालणं अवघड झालं, तुम्हाला गाडीशिवाय पर्यायच नाही.
पर्यायच नाही. एक तर दम लागतो, तर गोळ्या औषधं सगळी चालू असतात आणून ठेवायची.
आणि हा ना असं म्हणलं की बाबा तिकडं शहरात जा, तेही पण जमणार नाही तुम्हाला, कारण तुम्हाला असं या मोकळ्या हवेत राहायची सवय लागलेली.
हा, पुण्या सिटीमध्ये काय आहे की सगळं कोंडल्यासारखं आहे आणि सिटीमध्ये कुठं फिरायला जाणार आहे,
आपल्याला सुधरत नाही.
हा, इथं कसं आहे बाबा, चला चालून आला, भूकही लागती, जेवणही जाते व्यवस्थित मोकळ्या हवेत.
असं होतं. हां हां हां, हवेवरती आपलं
पण इकडं आता एवढं एकच घर आहे का असं वाघाचं काय जनावराचं ब्या?
तसं काय नाही आम्हाला आता ते वाघाचं बिघाचं काही भीती वाटत नाही.
आता वाघ एक ठीक आहे बाबा, ते जनावर आहे, काय चोराखोरांची भीती?
त्याची काय तसं काय सांगावं, त्याची भीती असते प्रत्येकाला जीवन आहे, ह्याला भीती जीवनला असते, तर काय विलाज नाही. असलं तर काय नेणार आहे आमच्याकडं, फक्त अंगावरचे कपडे निघून जाईल.
अहो पण ते कसं, ते काय मिळावं म्हणून त्यांनी मारू बिरू नाही मग मिळवलं,
हा, हे ठीक आहे. बरं, मारून टाकलं तरी बेमुदत काहीच नाही, काही करू शकत नाही.
कळायचंही नाही. गेली 10 वर्षापेक्षा जास्त कालावधी गेला आहे. ही दोन माणसं ह्या भयानक आणि ह्या घनदाट जंगलात एकट्या राहतात, कुणाच्याही सोबत नाही, इथं लाईट नाही, रस्ता नाही आणि पाण्याची पण सोय नाही. पण हे दोन जीव एकमेकाला आधार आहेत. दुखलं खुपलं तरी सांगायला कुणी नाही. तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथं राहतात का, कारण त्या लोकांची आहे ना नाळ जुळलेली आहे ह्या मातीशी.
गारगार म्हणते त्याला,
त्याची पानं अशी लई मोठी मोठी आहेत का, कशी काय?
का तुम्हाला
नाही नाही, पण ती पानं मोठी कशी काय?
मोठीच पाणी होतात
ते काळ्या गटगट आहे ना, ते आळाच्या बाजू ते उन्हाळे पावसाळे असल्या पाणी असले
हे. उन्हाळ्याला पाणी असेल तर टिकतं.
इथं काय काय भाजीपाला केलाय तुम्ही?
भाजीपाला काही नाही, हे एवढाच आहे भाजीपाला, बाकी काही नाही.
ते याला काय याच्यात खाली
ते रताळीचं, हां,
रताळी, त्याचं काय करीत आहो?
त्याचं काही नाही, कोण लावायचं
कुदळायचं आणि त्याच्यात लावायचं पावसाळी.
नाही नाही, पण ते विकताव का?
नाही, नाही, हे काय नाही.
मग
हे काय ना
आपले थोडं खायला मिळालं तर
ते खायला ते होई ना आता, आता होतच नाही.
आता होतच नाही,
कुदळायचं आणि त्याच्यात आळं खोचायची, मग त्याच्यात रताळी भाजतात एवढी एवढी.
हां,
ते आता कुदळतच नाही, ते आवत नाही काच नाही.
आता कष्ट होतच नाही तर.
हे झाड आहे
तिकडं फणस पण दिसतंय
हा,
हा ती पण
पलीकडं, इकडं पपई आहे.
फणस आहे, फणस. हां,
म्हणजे एवढी भाजीपाला पुरती आहे तुम्हाला.
हो, भाजीपाला काहीच करणे
अजून काय करता भाजीपाला इथं?
मग काय नाही,
सोयीच नाही, नाही ना.
सोयीच नाही.
आवत नाही काठ नाही आणखीन नाही होईल ते गुरु ठीत नाही. ह्या मोकळा आहे ते केलं व्हायचं तरी ते ठीत नाही गुरु.
हां, गोळ ठेवीत नाही.
हा
जे तर मोकळे असतात.
बाकीचे काय आपलं कुठं राजगिरा फिजगिरा पाहिजे ना?
केलं तर गुरं ठेवत नाही तो काय तर
केला होता तो, कीड पडली ते कडीने पण लकच खाल्ला आणि जाऊन बघा.
इथं घर किती होती पहिली?
घर सगळं होती इथे.
हां, इथं पाठीमागं का?
हा, ही काय भिताड आहे इथे.
हां हां बघितली. मग ती बाकीचे कुठे गेली सगळी जण?
हां, गेली खाली.
अच्छा, म्हणजे तुम्हाला सोबत होती 5-6 लोकांची?
पहिली सोबत होती, पहिली सोबत होते. पहिले जवळपास पंचवीस घर होतं.
एवढं घरी होतं?
हां, ह्या वरती ती बाई आहे ना, ती झाला होता तुम्ही तिथे भिताड आहेत बरी इथे आहेत.
हां, आहेत ना, आहेत.
ती गेली लोक
म्हणजे तुम्हाला असा आधार होता बाबा, आवाज दिला का तर.
होता तवा होता.
ही काय भाजी म्हणला बाबा तुम्ही?
ती डेसर काढते ना, डेसर.
डेस, ती डेस आहेत का ती?
हां हां हां.
आणि ती वांगी. निसर्गाशी नाळ जोडून आजही ही पिढी अगदी आनंदाने जगत आहे. रोजचा भाजीपाला आणि तोही अगदी शुद्ध घराच्या आजूबाजूला पिकवून जणू काही ते स्वावलंबी आयुष्य जगत आहेत. आपण शहरात राहून पैसा कमवला, मात्र निरोगी आयुष्याचं काय? तुम्ही जे खाल्लं हो ते आम्ही नाही ना खाल्लं.
एवढंच की आमचं पूर्वीचं खाणं म्हणजे कसं बिनखताचं खाणं. आता सर्व डुप्लिकेट खाणं झालेले, सर्व खतावरचे, खताशिवाय पर्यायच नाही. पूर्वी खत नव्हतं, नाचणी वर हे ह्याला कस होता तेव्हा,
भात भाजीपाला ती नुसता हे शेणखत ह्याच्यात
त्याला खत वापरत नव्हते लोक. आता दुकानातून भगर म्हणतात ना, भगर ती आमच्याकडे पेकत होते, तेच आमच्याकडं खाणं.
तुम्ही शुद्ध खाल्लं आणि आम्ही हायब्रिड खाल्लं म्हणून आमच्या मागं दुखणं लागली.
हो, ते चालेल.
बाबा तुमचं नाव काय?
आमच्याकडं धोंडीबा, धोंडीबा जेव्हा मारगाडे.
पूर्ण नाव? धोंडीबा झिमा मारगाळे.
हां, जेव्हाजी
आणि मावशी तुमचं?
हे धोंडीबा साखर सायत्राबाई म्हणतात मला इकडं.
हां
माझं लग्न झाल्यापासून सायत्रात म्हणतात.
हां, तुमचं तर
हां
पाळण्यात ते साखरबाई.
साखराबाई.
हां,
चांगलं गोड नाव आहे की मग. <laughs> नावातच साखर आहे.
हां,
<laughs>
पाळण्यात माझ्या आई वडिलांनी साखरबाई ठेवली.
हां, साखराबाई.
हां
अहो किती गोड नाव आहे उलट.
चांगलं आहे.
हां, साखराबाई.
हां,
तुमचं आता वय किती असेल बाबा?
आमचं 80-85.
80-85. नजर शाबूत आहे अजून.
जरा आता फरक झाला, लांबचं जरा दिसत नाही.
तेवढं का व्हाय ना, आता आम्हाला चष्मा आहे, तुमच्या निम्मे पण नाही आम्ही अजून.
हां,
हा मग मग इथं वर काय शेतबीत करताव का?
काही ना काही नाही, आम्हाला
शेत करीत पण ते आता वय
करता येईना आता. आता होतच नाही ना शेती.
होत नाही त्यांनी.
नाही शेत आहे का पण?
हां, शेती दुसरी काय ना, ही दिसली एवढी जागा आहे.
पण काय असतं पीक इथं?
इथं काय नाचणी वर हे पीक, बाकी काही नाही.
नाही ना, आळू केला तरी पटीला होतो.
हा ना, मग डुकार बिकार काय ठेवतं काय इथं?
हा, डुकरच ठेवत, जनावर ठेवत नाही, जनावर.
काय असे डुकरं ठेवतात, जनावरं खातात, ते त्याच्यामुळं करीतच नाही,
मी आपलं कष्ट फुकट आहेत.
हा,
फुकट फुकट. मग त्याच्यामुळं आम्ही करायला सोडून दिलेले आहे आणि आता आम्हाला ते कष्ट होतही बी नाहीत.
हा ना, मग तुम्ही इथं वरती आलाव कधी?
आम्ही लय लय दिली.
तरी पण
आम्ही सांगतो, आमच्या पिढानपिढी इथंच गेली लोकांची, पूर्वी जुन्या माणसांची इथं.
किती पिढी इथं वरची?
अहो, आमच्या 5-6 पिढ्या आहेत पूर्वकाळची लोकांची सगळी. हे आता इथून लोक गेली खाली, ह्या सोय नाही त्याच्यामुळे गेली नाही खाली, खाली गेली निघून. ज्या ज्याची सोय झाली तशी तशी गेली.
मग तुमचा का जीव गुतलाय माहीत?
आमचं आता त्यांच्या चित्र एवढे आहे चालले ज्याची
मग जलमलो इथंच आणि मरायचं पण इथंच आता.
हो तेच आहे.
मग आता आयुष्याच्या शेवटी मग इथंच मरायचं का पुण्यात जायचं मरायला?
आता नशीब त्याचं काय आपण सांगू, आता नशीब.
नाही, इथं मला बरं वाटतं उलट.
ते हवा आहे इथे व्यवस्थित आहे
काही का असं ना इथलं कधी ऐकणार नाही.
बघा तुम्हाला तुम्हाला कसं वाटेल तसं.
आणि हवा सुंदर आहे.
नाही ना, हे बरं उलट. इथं तुम्ही आहे ना 10 वर्ष जास्त जगणार उलट. पुण्यात गेला ना एक वर्ष नाही झालं.
हवा लय, ते लगे हातपाय थकले, जागेवर बसले.
हां,
लाईट नाही, परत रस्ता नाही, ही परिस्थिती फार मोठी आमची.
पाण्याची पण सोय नाही बरोबर.
पाण्याची नाही सोय.
पाण्याची सोय नाही बरोबर सोय तसं आहे ना.
पण आता इथं वरती तुमचं एकटंच घर आहे, मग तुम्हाला पाणी जर आणायचं म्हटलं तर पाईपलाईन तर काय पाणी येऊ शकत नाही वरती. लाईटचं आपण काहीतरी करू शकू.
पाण्याची कुठं येणार वर, पाणी येण्याची सोयच नाही.
हा ना, लाईटचं आपण तुम्हाला ते असतं ना, सूर्याची लाईट असते बघा सोलरची, तसले आपण करू शकतो, आपण देऊ शकतो.
हा हा सोय हां
तेवढं तुम्हाला जर आपलं इथल्या इथं सोय होईल, दिसन व्यवस्थित चांगल्यापैकी.
हां तेवढं तेवढं केलं तर ठीक आहे.
हां, नाही नाही, करू ना करू. जवळपास घर पण नाही तुम्हाला हाक मारायला.
नाही, कुणी नाही, नाही एकटीच.
काही काही नाही,
तेव्हा दवाखान्यात होतं तेव्हा एकलीच आहे त्या त्या हा, परवा दसरा होता तेव्हा आलेत.
एकटीच होती मी, 2 महिने दवाखान्यात होतो.
सालभरी पावसाला, अख्ख्या पाऊस काळाला तिकडे दवाखान्यात.
हा ना,
हा, तर
हो,
मग तुम्ही घर एकटंच?
हा, एकटंच एकटंच.
एकटे.
त्या जनावर आहेत त्यांच्या जीवावर.
अरे बापरे, मग तुम्हाला असं त्याचं ब्या नाही वाटत की आपण एकटंच माणूस घरात आहे?
मग आता भिवून तरी कुठं जाणार, काय करणार,
कुठं जायचं? शेजार नाही आता, लांबवरती शेजार ते जनावर काही आज एवढं दुधाचं होतं, चहा पाटा दूध देत होती, ती येत होती घरी.
हां,
म्हणजे जायला वरती जायला सवड नव्हती.
सवय लागली ह्याच्यामुळं.
नाही, तुमच्या दोघांचं कौतुक केलं पाहिजे. तुम्ही एक जीवानी राहता आणि न घाबरता राहताय हो.
काय करायचं
आणि कधी जर ह्यात आजारी पडला तर
ह्या आजारपणी आपण कोणाकडे तरी जाऊन कोणाला तरी फोन करायला सांगायचं, कोणा काहीतरी करायचं.
मग तुमचं खायचं प्यायचं
आपल्या हाताने कोण
भात बीत घालायचं,
भात बीत व्हायचं केला.
घालताव का?
हो.
होते का ह्या वयात?
आता काय करायचं, पोटाला आग लागल्यावरती
पर्याय नाही, केलंच पाहिजे.
बाकी
तुम्ही तुमच्या तरुणपणी इकडे चार पैसे कमवायला काय करत होता?
काही नाही, आपल्या कोणा शेतीवाडी करायची, बाकी काही नाही करायचं.
आणि जनावर पाळायची.
जित्र झालं
त्यांची दुधाची सोय नाही ते खाली.
मग काय करता दुधाचं
काय नाही, आपलं बैलं बिलं झाली ती वापायचं, कोणं काय करायचं असं.
हा
आणि दूध?
दूध आता इथून कधी जवळ जवळ हे चालत होतं तोपर्यंत खाली
नेत्यात लोक फिर इथे
हा तेच तेच तरुणपणी काय करत होता?
तरुण पहिले कुठं पानशेतला दूध नेणं किंवा इकडं कोण रोडला
खाली इकडे गावात
तिकडे नेऊन विकायचं आपलं.
हा गाडी असतात, डेअरी असतात.
डेऱ्या आहेत आहोत
हा, आणि मग दुसरा काय उद्योग होता मग?
दुसरा उद्योग काही नाही.
मग रानातले काय फाटी बिटी गोळा करून ती विकायचं का?
नाही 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 नाही.
मोळ्या बिळ्या?
मोळ्या पहिल्यापूर्वी हे पानशे चालू होतं, त्या वेळाला मोळ्यावर वरसगाव हे धरण चालू होतं, तेव्हा न्यायचे लोक.
हां,
आता कोण नेते?
तुम्ही धरण बघितलं असतं का बांधताना?
हो हा तर काम केले रे.
तिथं काम केलं हो का धरण बांधायला?
हां, मग पलीकडं कटापमध्ये काही थोडं कामाला होतो मी.
काय काम केलं मग?
काय आपलं बिगारीचं बिगारी, दुसरं काय करणार आहे.
म्हणजे तुमचा हात लागला धरणाला,
हो.
किती रोज मिळायचा
हां का तो रोज काय हो, 2 रुपये 3 रुपये काय
तरी? पण ते 2 रुपये लय मोठं होतं.
तेव्हा लय होते.
पर्यावरण आजच्या 50ला 2 जास्त भारी होतं त्या वेळाला.
हा, पण त्या दोनावर तुमचं पोट भागत होतं ना.
हा, अहो त्या वेळाला 8 आण्याने तांदूळ आणला मी, 8 आण्याने तांदूळ घ्यायचं, 8 आण्याने डाळ घ्यायची. काही त्या वेळाला चित्रम होती जास्त, त्या वेळाला काही जास्त काम नाही.
हां, म्हणजे तुम्ही पानशेत धरण बांधलेला माणूस आहे.
हो
तुमचा हात लागलाय धरणाला.
अगदी. आता बांधाखाली कटाप होतं तिथं, कटाप म्हणजे अशी चारी खोदकाम चालू होतं त्या वेळाला तिथं आपण होते काय थोडं.
काय होतं? हां, म्हणजे मरगळे बाबांचा हात लागला तिथं.
हो, हे वरसगावचे धरण म्हणून.
मग दोन्ही पण वरदगाव पानशेत दोन्ही काम केले तुम्ही.
हो हो, वरसगाव हे आता मागून झालं, हे मागून झालं.
हां,
मग खडी मिशनीवर होतो कामाला,
अच्छा.
गाड्या भरायला डबराच्या ह्या भरायला होतो त्या वेळेला.
पाणी नाही तुम्हाला प्यायला, लोकांना तुम्ही धरण बांधून दिलं आणि तुम्हालाच पाणी नाही प्यायला.
धरण बांधून दिलं. हा, मला प्यायला पाणी नाही, हे हा घन प्रश्न आहे.
पिढ्यानपिढ्या ज्या घराने केवळ अंधारच अनुभवला त्या घराला अजूनही प्रकाशाची प्रतीक्षा करावी लागत आहे. या दोन रानपाखरांचा संसार कसा असेल याची उत्सुकता म्हणून घरात जाऊन पाहिलं. भर दिवसा काळोखच पसरलेला होता. धुसर प्रकाशात आपला संसार अगदी नीट नेटका ठेवला होता ह्या दोन जीवांनी. इकडं पण चूल आहे का?
जाऊ का घरामध्ये?
<laughs> मग तुम्हाला दिवा बिवा आणणार काय करता मग?
आपलं कधी डिझेल आणायचं, काय करायचं?
डिझेल
हा
हां
त्या दिवा लावायचा, ते
हा,
हां, मग
पुरतं का पण?
कशी आणत्यात पर तेवढी पुरता यावं
आपण थोडं आपलं संध्याकाळी जेवणापुरतं काय.
हां
लावायचं आणि मग घालायचं.
हा ना, लाईटची मोठी अडचण आहे, मोठी चांगली अडचण आहे लाईटची.
बत्ती कुठे बत्ती?
हे बाबा आजी बाबांचा संसार
संसार
कुठे बघ ती बाहेरली ती
नाही ना,
<laughs> सगळं जपून ठेवलंय बाबा. हे काय बारीक डबं डुबं सगळ्या ध्यान ठेवले. अगं प्रसन्न देवा लावून ठेवले बाबांनी सगळं व्यवस्थित.
चूल चालू ठेवली.
आंघोळीला पाणी.
या बाबांचा हे पानशेत आणि वरसगाव धरणामध्ये बांधकाम करण्यामध्ये यांचा हातभार लागलेला आहे. कुठं ना कुठं तरी यांचे श्रम तिथं कामाला आलेले आहेत, त्यांनी घाम गाळलेला आहे. पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की त्या धरणामध्ये असलेलं पाणी यांना दोन थेंब पण मिळत नाही. ते म्हणतात ना, धरण उशाशी आणि कोरड घशाशी, असं झालं यांचं. यांची माफक अपेक्षा आहे की जर पाणी मिळावं आणि लाईट मिळावी. रस्ता होईल का नाही माहिती नाही, पण या दोन गोष्टी जर मिळाल्या तर त्यांना खरंच बरं वाटेल. आणि हे दोनच जीव एकमेकाशी आधार आहेत आणि एकमेकाशी इथं सोबतीने राहतात. खरंच यांना प्रणाम केला पाहिजे आणि यांना खरंच कौतुक करावं. जर कमी आहे, वाघाची प्राण्यांची भीती असतेच, तरी पण ती कशालाच घाबरत नाहीत, एकमेकाचा आधार घेऊन ते राहत आहेत. बाबा धन्यवाद, तुम्ही आम्हाला इथं भेटला. आमचं नका पाय पडू, आम्ही एवढे मोठे नाही, आम्ही नाही.
माझ्या नका पाड.
असू द्या, आम्ही करू प्रयत्न लाईटसाठी तुमच्यासाठी. मंडळी, आपली मदत ह्या लोकांच्या आयुष्यात आनंदाचा प्रकाश आणू शकते. रानपाखरांना आनंद तर होईलच, किंबहुना त्यांच्या घराला जास्त आनंद होईल, कारण कित्येक पिढ्या इथे फक्त अंधाराचं साम्राज्य आहे.
या बाबांच्या घराच्या आजूबाजूला एवढे बांबू आहेत ना, हे बघा, या बांबूंचा फायदा काय होतो माहिती आहे का? हे घर एकटं असतं डोंगरावर, त्यामुळं एकदम वारं घुसत नाही. वाऱ्याला आधार म्हणजे कसं घराला संरक्षण आणि वारा आडावं या हेतून या बांबूची लागवड केलेली असते. दुसरा फायदा म्हणजे आपण हे बांबू विकून चार पैसे कमवू शकतो, हा डबल फायदा होतो. म्हणजे घराचं संरक्षण आणि चार पैसे उद्योगाला मिळतात आपल्याला.
पण काय झालंय माहितीये का, हे बांबू घ्यायला लोकच नाही आहेत, कारण इकडे सोयी नसल्यामुळे इकडे लोक बांबू तोडून नेणार कोण, हा मोठा प्रश्न आहे त्यांच्या मागं. त्यामुळे बांबू तसेच राहिले, तोडणी करायची पण घेणारं कोणी नाहीये.
मंडळी, खऱ्या प्रेमाला वयाचं बंधन नसतं. शेवटच्या श्वासापर्यंत एकमेकाशी सोबत करणं म्हणजे खरं प्रेम. आपल्या जित्राबांची म्हणजेच जनावरांची काळजी आणि या मातीशी जुळलेली नाळ अजूनही घट्ट बांधलेली आहे या रान माणसांनी. कित्येक पिढ्या गेल्या तरी धरणी मातेवरची माया कुठं कमी झालेली नाही.